महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील आणि खुल्या पत्रावरील आधारित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा वर्धापन दिन तीन नोव्हेंबरला दुपारी तीन वाजता रायगड जिल्ह्यातल्या महाडच्या ऐतिहासिक क्रांतीभूमीत चांदे मैदान येथे आयोजित करण्यात आला रिपब्लिकन पक्षाच्या एकोणसत्तराव्या वर्धापन दिन सोहळ्याचं उद्घाटक म्हणून रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले उपस्थित राहणार आहे या भव्य वर्धापन दिन सोहळ्यास हजोरांच्या संख्येने उपस्थित राहा असं आवाहन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांनी केलं स्वराज्यभूमी असलेल्या रायगडच्या क्रांतिकारी भूमीतील वर्धापन दिन ऐतिहासिक होणार असल्याचा विश्वास गायकवाड यांनी व्यक्त केला रायगडच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या सोहळ्याची जय तयारी केली आहे हा सोहळा इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदवला जाईल इतका देखणा भव्य आणि वैचारिक स्वरूपाचा होईल असा विश्वास गायकवाड यांनी व्यक्त केला या वर्धापन दिना शुभेच्छा देण्यासाठी राज्य आणि देशभरातील रिपाई पदाधिकारी कार्यकर्ते तसेच महायुतीचे नेते उपस्थित राहणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील खुल्या पत्रावरील हा पक्ष खऱ्या अर्थानं या भारत देशामध्ये लोकनेते बहुजनांचे नेते आदरणीय आमदार डॉक्टर रामदाजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभरामध्ये अश्वगतीने याचा प्रचार आणि प्रसार चालू आहे सर्व राज्यांमध्ये रिव्हन पार्ट ऑफ इंडियाच्या प पक्षाचं प्रचंड ताकद निर्माण झालेली आहे नागालँडमध्ये पक्षाचे दोन आमदार देखील निवडून आलेले आहेत महाराष्ट्राच्या भूमीमध्ये प्रचंड ताकद असलेला हा पक्ष आणि ह्या पक्षाच्या माध्यमातून देशभर साहेब ज्या जोमाने काम करत आहेत साहेबांनी यावेळेस हा वर्धापन दिन खऱ्या अर्थाने रायगडच्या या ऐतिहासिक भूमीत महाडमध्ये दिलेला आहे अरे कोकण प्रांताला दिलेला हा कार्यक्रम आणि खऱ्या अर्थाने रायगडमध्ये हा असल्याकारणाने रायगडमध्ये ऐतिहासिक भूमी महाड जिथे छत्रपती शिवाजीराव महाराजांची राजधानीचं शहर आहे रायगड किल्ला त्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी चौदार तळेची जी एकोणीसशे सत्तावीस वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला क्रांती झाली चौदार तळेचं पाणी प्राशन करून बाबासाहेबांनी स्वतः त्या ठिकाणी क्रांती केली तो क्रांतीचं ऐतिहासिक स्थळ महाड या ठिकाणी खऱ्या अर्थाने हा वर्धापन दिन खूप चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा अशी साहेबांची इच्छा असल्याकारणाने आदरणीय आमदार रामदासजी आठवले साहेबांनी ही जबाबदारी के या कोकण प्रांताला आणि रायगड जिल्ह्याला दिली आणि या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने तयारी करत असताना फार आम्हाला आनंद होत आहे की देशभरातून पक्षाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी नेते या ठिकाणी या वर्धापन दिनाला उपस्थित राहणार आहेत महायुतीतील या कोकण प्रांतामधील सर्व आमदार खासदार साहेब असतील या ठिकाणचे भरत गोगोले साहेब प्र म मिनिस्टर असतील आदित्यताई टटकर मंत्री असतील योगेश य यो, योगेश कदम गृहराज्यामध्ये ते देखील उपस्थित राहणार आहेत नितेश राणे मंत्री मोदी उपस्थित राहणार आहेत सुनीलजी तटकरे साहेब उपस्थित राहणार आहेत साहेब उपस्थित राहणार आहेत असे सर्व या माहितीतील नेते या ठिकाणी या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत किंवा महा भारतातून सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी आजपासून यायला सुरुवात झालेली आहे आणि चौदार तळ हे क्रांतीचं ठिकाण असल्यामुळे महाड हे क्रांतीचंच ठिकाण असल्या कारणाने त्या ठिकाणी न भोतो न भविष्यातही अशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्व भीमाची गर्दी होणार आहे सर्व आयच्या शेलेदारांची त्या ठिकाणी गर्दी होणार आहे आणि हा सवला अतिशय सुंदर आणि नियमामध्ये ब नियम नियमबाह्य बाह्य पद्धतीने न जाता अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी साजरा होणार आहे या कार्यक्रमाला स्वतः आठवले साहेब मार्गदर्शन करणार आहेत आणि खऱ्या अर्थाने रिपब्लम पार्टी ऑफ इंडियाची जी संकल्पना आहे की शोषित पिढी सर्व समाजाला पुढे घेऊन जाऊन विकासात्मक काम करायचं आहे त्या दृष्टिकोनातून काही ठराव त्या ठिकाणी पास होणार आहेत आणि तशा पद्धतीने भविष्यातील पक्षाची वाटचाल असणार आहे त्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने रिपब्लम पार्टी ऑफ इंडियाचे सर्व नेते पदाधिकारी त्या ठिकाणी या अधिवेशनाला या वर्धापन देण्याला उपस्थित राहणार आहेत आणि हजारोच्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी सर्व रिपब्लिक पार्टी ऑफ मेड्याचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत खऱ्या अर्थाने ह्या ज्या निवडणुका आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आलेल्या आहेत पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका नगर, नगर परिषद नगर महानगरपालिका नगरपंचायती या सर्व ठिकाणी रिमोट बाबीची ताकद असल्याकारणाने या रायगड जिल्ह्यामध्ये तरी किमान आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये पंचायत समिती प्रत्येक ठिकाणी एक दोन या पंचायत समितीची आमची मागणी असणार आहे जिल्हा परिषदच्या आमच्या का काही ज्या दोन एस सी आरक्षित सीट आहेत त्या ठिकाणी मागणी असणार आहेत पालीमध्ये आम्ही जिल्हा परिषद सीट मागतो आहे खालापूरमध्ये आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती मागतोय कर्जतमध्ये मागतो आहे पनवेलमध्ये मागतो आहे रायगड जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांमध्ये जिथे जिथे आमची ताकद आहे त्या त्या ठिकाणी आम्ही माहितीवरती मागणी करणार आहोत आणि माहितीतून जे पक्ष आमच्यासोबत या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्हाला मदत करण्यास तयार असतील माहितीसोबत आम्ही काम केलेलं आहे विधानसभा लोकसभेला आम्ही त्यांना भरपूस भरघोस मतदान देऊन त्यांना या ठिकाणी विह रायगड जिल्ह्यामध्ये विजयी केलेला आहे कारण रायगड जिल्ह्यात सर्व आमदार खासदार हे माहितीच आहेत आणि आमची आर पीआयची ताकद त्यांच्यासोबत उभी असल्या कारणाने ते सगळे विजयी झालेले आहेत त्यामुळे यावेळेस त्यांनी सार, सार स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक घेतली आम्हाला सगळ्यांना विश्वास करून आम्हाला जास्तीत जास्त आमचे जे लोकप्रिय त्या ठिकाणी कसे निवडणूक दिल्यासाठी त्यांनी मदत करायचे आम्ही त्यांना मदत केली आहे आता मदत करण्याचं काम त्यांचं आहे आणि त्यांनी आमच्यासोबत प्रामाणिकपणे आमच्या ज्या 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 ठिकाणचे उमेदवार आहेत ते त्यांनी द्यायचे तर आम्ही ती मागणी करणार आहोत आणि त्यानंतर सर्वांशी चर्चा केल्यानंतर योग्य निर्णय त्या ठिकाणी होईल आणि भविष्यात आमचे उमेदवार या ठिकाणी बहुसंख्येने निवडून येतील महादूत न्यूजसाठी धम्मशील सावंत रायगड